काश्मीर पहलगाम येथे झालेल्या भारतीय नागरिक पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ संभाजी ब्रिगेड पाकिस्तानच्या वतीनं पाकिस्तानचा प्रधानमंत्री शहबाज शरीफ आणि पाकिस्तानचा झेंडा असलेले पोस्टर्स फाडून जाळून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर निषेध व्यक्त करण्यात आला.
आमची मोदी आणि शहांना विनंती आहे, साहेब, अहो, इतकं मोठं राष्ट्र आपलं असताना जे स्वतःच्या देशामध्ये सुई बनवू शकत नाही असा देश आपल्या लोकांना मारण्याचा विचार करतो. साहेब, एवढं मोठं पर्यटन स्थळ असताना आपला मिलिटरीचा एकही जवान तिथं असू नये. पुलवामा झाला, तिथं परिंदा भी पर नाही मार सकता असे तुमचे मंत्री सांगत होते. तिथं RDX एवढ्या मोठ्या प्रमाणात येतं कसं? हा सुरक्षेचा प्रश्न नाही का? हाच खऱ्या अर्थानं प्रश्न पडतो. इथं तुम्ही रियालिटी शोमध्ये त्यांचे गायक, क्रिकेटर्स वगैरे सगळे जण इथं घेऊन येतात, त्यांच्यासुद्धा आर्थिक नाड्या तुम्ही कापल्या पाहिजेत, ही या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. थांबतो, मृतांना श्रद्धांजली वाहतो. जय जिजाऊ, जय शिवराय. विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
या आंदोलनाला संभाजी ब्रिगेडचे जिल्हाप्रमुख प्रफुल्ल वाघ, सचिव अनिल आहेर, उपजिल्हाप्रमुख विक्की गायधनी, उपजिल्हाप्रमुख बळीराम घडवजे, उपमहानगर प्रमुख नितीन काळे, प्रसिद्धी प्रमुख मंदार धिवरे, वैद्यकीय आघाडीचे निलेश गायकवाड, संघटक अक्षय आठवले, शहर प्रसिद्धी प्रेम भालेराव, संयोजक अनिल नन्नावरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. NCN न्यूजसाठी राजेंद्र साखरे.